नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. लवकरच एक वाढदिवस होतोय. एक आगळा वेगळा वाढदिवस असं म्हटलं तर त्याला वावगं ठरणार नाही. वाढदिवस म्हटलं तर केक कटिंग किंवा पार्टी असे असताना या वाढदिवसानिमित्त काहीतरी वेगळे नियोजन आहे. नक्की काय असणार आहे नियोजन, याच्याबाबत आपण लवकर जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी शैलजा कैलास काळोखे, तळेगाव शहर अध्यक्ष, महिला राष्ट्रवादी काँग्रेस.
बरं, आता जो वाढदिवस येणार आहे नक्की कोणाचा आहे आणि त्यांच्याबाबत आपण काय सांगाल?
तळेगाव शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्ष सौ अर्चना सचिन दाभाडे यांचा वाढदिवस येणाऱ्या 12 तारखेला आहे. आणि तो वाढदिवस आम्ही अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहोत. कारण जेव्हा आमची कार्यकारिणीची आढावा बैठक होती तर त्या बैठकीमध्ये अर्चनाने सहज कल्पना मांडली की ताई आपण असं असं करायचं का? तर मग आम्ही सगळ्या सदस्य ज्या ज्या आहेत तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकारिणीच्या, त्यांनी सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देऊन म्हटलं की आपण असं काहीतरी वेगळं करूया आणि त्यानिमित्ताने आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
नक्की काय असणार आहे आणि तारीख केव्हा असणार आहे त्याची?
येणाऱ्या 12 तारखेला 12/1/2025 या तारखेला आपण नथ आणि गळ्यातले जे मंगळसूत्र असतात ते बनवण्याचं प्रशिक्षण आपण अर्चनाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवलेलं आहे.
बरं, याला काही फी वगैरे असणार आहे का?
नाही, अगदी मोफत आम्ही ठेवलेलं आहे हे प्रशिक्षण. आणि काहीतरी एक आगळं वेगळं आपण वाढदिवस पार्ट्या वगैरे हॉटेलात जाऊन साजरा करतो, तर अगदी छान अशी कल्पना अर्चनाने मांडली की आपण असं काहीतरी वेगळं करू की समाजाला महिलांसाठी आपण काहीतरी महिला सक्षमीकरणासाठी काहीतरी करू शकू आणि त्या एका विचारातनं हा कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे.
ओके, धन्यवाद.